नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल. आजचा व्लॉग असणार आहे हळदी समारंभ. हळदी समारंभ म्हणजे काय, लग्नाच्या अगोदर जी नवरी नवरदेवाला हळद लावली जाते तो कार्यक्रम. पण इथे मात्र लग्नाच्या दिवशीच हळद लावली आहे आणि त्याच दिवशी लग्न. म्हणजे काय, आधी साखरपुडा, त्यानंतर हळद आणि त्यानंतर लग्न असा हा कार्यक्रम आहे. पण आजचा हा व्लॉग आहे फक्त आणि फक्त हळदी स्पेशल.
ती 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 तुझ्या घरी गेल्यावर कर की. पूजा करणार आहे ना.
पप्पाचं पण कॅमेरा.
ते आल्यानंतर बांध, त्याला पिवळं करून बांधतात ना.
दोन करायचे का याचे?